आज आमचा गोलू आला, त्याला शाळेला सुट्ट्या पडल्या. त्याची आत्या त्याला सोडायला आलेली आहे. त्यांनी गाडी केली, गाडी करून आलेली आहेत. खूप ऊन होता म्हणून त्याला गाडीत घेऊन आलेली आहे इथे. आणि त्याची मम्मी पप्पा याच्यावर येतात मोटरसायकलवर. आणि त्याची आत्या त्याला पुढेच घेऊन आली सोडायला.
विद्दू आली.
बराच टाइम झाला तुम्हाला तो. अं?
अजून काय काढू सांग?
अजून
गोलू काय काढतो तू?
खेळणे.
आ त्या टाकीत भरलेली
घड्याळ काढ, घड्याळ.
ओय, मगरमच्छ पण ना.
का? टाकीत भरून ठेवलेली.
हा. ओय, अजून तर खाली खाली काही लय मस्त होत चालत ना खेळणी.
हे बघ,
हे घे, काढ.
बघू काय काय काढलं.
हे काय?
या खाली आहे.
ओय, घोडा काढशील का घोडा?
काढू दे
हा, काढ घोडे. लकडी की का? ओय, ते निघाला निघाला कापल तो कुर्ता, कुर्ता सारखा.
अख्खा.
ओय मगरमच्छ, ओ मगरमच्छ काका, पकडले से. ओ मगरमच्छ बैल.
आता सांगतो काय काय
अबे याला
काय रे दादा, ह्या टप भरून खेळणी सगळी इकडं आणली ना? एवढे खेळणे काढले बाबू तू?
थांब, मी एक काढ.
दादा, एवढे कशाला काढले?
हे काढ का तू हे.
काय काय
काय हे पायाला लागल.
माझा हात
चल निघ बाहेर, निघ.
पाणी घाल. थांब, तो खाली उतर बाहेर ये.
चल बाहेर ये.
बाई, आई अडकलो.
अडकला मग तू कशाला उतरतो टाकीत? एवढी तोंडा बिंडा बांधून टाकल्यात. हं?
पहिली पहिली
किती पोरांची मस्ती चालली बघितली आता? किती पोरांची मस्ती. गाड्या सगळ्या काढून ठेवल्यात आणि कशी खेळत आहेत. बाबू आलाय म्हणून एवढी पोरा सगळी इकडं आल्यात. बाळा, आता अंधार पडला ना, ठेवून देतो का नाही? सगळी पोरा खेळायला आल्यात. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.